बिर्ला साहेब नमस्कार.
नमस्कार.
मॅडम नमस्कार. सुरेश साहेब नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
चार वर्ष झाली तुम्हाला प्लॉट घेऊन?
चार वर्ष झाली.
चार वर्ष.
चार या चार वर्षामध्ये तुम्हाला धुंद्रे या प्रोजेक्टमध्ये काय बदल जाणवतो?
चार वर्ष.
माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या वेळेला प्लॉट घेतला होता त्या त्यावेळेला प्लॉट घेताना तुमच्या मनातल्या भावना आणि आत्ताच्या भावना ह्या काय आहेत बिर्ला साहेब?
चार वर्षापूर्वी आलो तेव्हा अशीच आपली भेट झाली होती. सहजच प्लॉट बघितला त्यावेळी वातावरण तर काय छानच आहे इथलं, काय प्रश्नच नाही. त्यावेळेला बघितला प्लॉट, खरेदी केलं. दरवर्षी इथे व्हिजिट करतोय मी, म्हणजे साधारण वर्षातून दोनदा येतो, पण दिवाळी तर अगदी हमखास येतोच येतो इथे. आत्ता तर हे दोन ते तीन चार वर्षांनी फार एवढा बदल झाला की इथे एकतर वस्ती एवढी वाढली, आत्ता जवळजवळ पन्नास ते साठ घरं झाली आहेत आणि नुसती घरं म्हणजे तिथे राहायला लोकं आले, बदलून गेला आहे हा भाग सगळा. असं म्हणजे छान वाटायला लागला. इथलं आल्हाददायक वातावरण तर छानच आहे.
हां,
तो सहकार्य तर काय नेहमी आहेच आम्हाला, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही.
कोकणाशी आज आधीपासूनच आमची नाळ जोडलेली आहे आणि जेव्हा हा तुमचा प्रोजेक्ट यूट्यूबवर बघितला तेव्हा आम्ही खूप खूपच आनंदित झालो की आम्हाला पुन्हा आता कोकणात जाऊन राहायला मिळेल.
अच्छा, हां, बरं
आणि त्यात कदम साहेबांची शैली, माणसाला आपलं करून घेणे, आतिथ्य सांगणं, हे सगळं आम्हाला फार कोकणाबद्दल जी ओढ होती ती तुमच्या दोघांच्या स्वरूपात आणखीनच जास्त भेटली. आणि मुलांना पण छान ओढ आहे इथली. बघू आता लवकरात लवकर यायचा प्रयत्न करूया.
बरं साहेब.
एक तर आम्ही कोल्हापूरचे, हे मित्र आमचे एकदम असे घट्ट मित्र आहे.
हां, हो हो,
ह्यांनी म्हणले कोकणात आपण एक प्लॉट घेऊया.
बरं, हां, होय,
चला म्हटलं घेऊया. आम्ही आलो तुमच्याकडं. ज्यावेळेला आम्ही प्लॉट बघितला त्याला आम्हाला एकदम मस्त वाटलं.
हां
आता तर काही प्रश्नच नाही, त्यामुळे काय एकदम चांगला आहे.
हां. एक घटना अशी घडली होती, ॲक्च्युली तुम्ही बघून गेला होतात तो प्लॉट बघितल्यानंतर संध्याकाळी त्या
हां हां
तो तो झाला
प्लॉटचं
हां
तो गेलो.
त्याच दिवशी संध्याकाळी टोकन झालं,
बरोबर आहे,
बरोबर आहे.
तो प्लॉट गेला.
बरोबर आहे. हं.
त्यानंतर तुम्ही दुसरा घेतला,
घेतला.
होय,
पण तो दुसरा घेताना तुम्हाला जो मनातला आवडला होता तो तुम्हाला तोच पाहिजे होता, त्यामुळे मधले काही दिवस गेले.
तो जरा फ्लॅट होता ना, म्हणून आम्ही तो बघितला.
हां, आताचाही
आज फ्लॅट आहे,
छान आहे, छान आहे,
तसाच आहे,
छान आहे,
छान आहे.
तसंच काय
शेजारचाच
छान आहे,
काय
आहे, चांगला आहे.
चांगलं आहे.
सांगायचं असं की होतं असं की बरेचदा पाईपलाईनमध्ये बरीच माणसं असतात, जे टोकन देईल त्याला आपण प्लॉट देतो.
सग हां हं.
प्लॉट देतो.
पहिला तो पहिला.
पण हां
नाही, आणि कसं आहे कदम साहेब, सूचनांच्या पूर्तता तुमच्याकडून लगेच होतात.
हां हां
हा एक प्लस पॉईंट आहे तुमच्याकडे. म्हणजे जे काही आपण सांगू की बाबा इथं ही कमी आहे, इथं हे करायला हवं, तरी त्या त्रुटी ज्या असतात त्या तुम्ही भरून काढता.
हां हां
फोनवर जरी सांगितलं तरी आमचं आम्हाला जरा हे पाहिजे,
आणि बिनधास्त असतोय आम्ही
हां,
आम्ही अगदी नुसतं येणार आहे आम्ही भेटीला, तरी सुद्धा तुम्ही आज आमच्या भेटीला आहे ते लगेच हजर.
बरं बरं.
दरवेळ.
आम्ही आम्ही असं म्हणतो, Konkanbhoomi Developers ही आमची फर्म आहे आणि आमच्या फर्मचे सदस्य म्हणजे जेवढे येतील ते आमचे कौटुंबिक सदस्य होतात, म्हणजे त्या कुटुंबामध्ये आमच्या भर पडते.
बरोबर.
बऱ्याच जणांचं असं असतं की प्लॉट घेतल्यानंतर संबंध संपला आणि आमचं वेगळं आहे, प्लॉट घेतल्यानंतर
सं संबंध
सुरू झाले, सुरू
संबंध
चालू होता.
झाले, सुरू झाले, सुरू झाले.
सुरू झाला. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा येता इथे, आम्हाला आठवणीने फोन करता येता, आ- आमच्याशी बोलता, हे जे सौख्य आहे ना, हे आम्हाला पण आवडतं, मनापासून आवडतं. आमचं हे काम त्यामुळं आम्हाला मनापासून आवडतं की आम्हाला ही तुमच्यासारखी खूप चांगली माणसं आम्हाला मिळतात, भेटतात, त्यांच्याशी आम्हाला आपुलकीचे अ, बंधन निर्माण होत.
आता आमची पूर्ण इच्छा आहे इथे घर बांधायचं लवकरात लवकर आणि इथेच राहायचं.
तुम्हाला सदिच्छा. ठीक आहे.